Welcome back to our YouTube channel Sudarsh Vlogs.
Hello,
Hi and welcome to the new vlog of Sudarsh Vlogs. तर आम्ही सर्वजण निघालो आहे बाळाच्या नामकरण सोहळ्यासाठी. त्याच्या मामाच्या गावी प्रोग्राम होता तिकडे. वहिनींच्या घरी पोचलो आणि पटकन सर्वांनी तयाऱ्या आवरून घेतल्या, हेअरस्टाईल वगैरे मेकअप करून घेतलं आणि डेस्टिनेशनवर जिथे प्रोग्राम होता तिथे पोचलो. तिथे पोहोचलो तर काय, दादा वहिनीचं आणि बाळाचं फोटोशूट सुरू होतं आणि ही सगळी गँग त्यांचं फोटोशूट बघत होते. कॅमेरा फिरवला की सगळेजण पोज देतात, हाय हॅलो बाय करत रिस्पॉन्स देतात. त्यांच्यासोबतच आम्ही थोडंसं फोटोशूट करून घेतलं बाळासोबत आणि फोटोज काढले. नंतर हॉलमध्ये एंट्री केली. असं सर्व डेकोरेशन आणि स्टेज, बाळाचा पाळणा रेडी होता. हा आमच्या गोंडस बाळाचा फोटो. सगळे पाहुणे मंडळी हळूहळू जमत होते. तेवढ्यातच प्रोग्राम सुरू झाला. हा एक चिमणावळ म्हणून कार्यक्रम होता. या प्रोग्राममध्ये ह्या लेडीज बाळावर करायचे 16 संस्कारांबद्दल पूर्ण इन्फॉर्मेशन गाण्यां थ्रू देतात. स्टेजवर प्रोग्राम सुरू होता, हॉलमध्ये आवाज होता, तरी आमची ही उत्सव मूर्ती, हे बाळ झोपलेलं होतं. इकडे प्रोग्राम सुरू असताना हे सगळे बच्चे कंपनी आपापल्या आयांचे मोबाईल घेऊन मोबाईलमध्ये पाहत होते. प्रोग्राम पाहायला कोणालाच इंटरेस्ट नव्हता ह्यांच्यापैकी. नंतर इकडे दादा वहिनीची आणि बाळाची एंट्री झाली. बॅकग्राऊंडला राजा आलं राजा आलं जिंकून या जगभरी गाणं सुरू होतं आणि आमचं गोंडस पिल्लू स्टेजवर आल्यावर त्याला औक्षण करून घेतलं आणि आधी आणि ट्रेडिशनल पद्धतीने नाव ठेवायला सुरुवात झाली. असं बाळाला पाळण्यात टाकलं आणि नाव ठेवलं. इकडे नेम रिव्हीलसाठी तलवारीमधून नेम रिव्हील केलं आणि आमच्या गोंडस बाळाचं नाव आहे अन्विक. नेम रिव्हील झालं आणि सर्वांना बाळासोबत फोटो काढायचे होते. ही कंप्लीट लेडीज गँग, बाळाच्या सर्व आजी आहेत. ही बाळाची पणजी आजी. अन्विकला लाडाने सर्वच जण शिव म्हणत होते. शिवसोबत सर्वांनाच फोटो काढायचे होते. मी पण फोटो काढून घेतले आणि हे आमचे सर्वांचे फोटोज. प्रोग्राम म्हटलं सगळे एकत्र आलो की खूप सारे फोटोज निघतात. आणि आमच्या इकडे फोटोज सुरू होते तर इकडे हे दोन जावई एकट्या छोट्या साल्याला पाळण्यात टाकायचं, आम्ही याचं बारसं करतो म्हणे. यांचं हे होत नाही तर इकडे जियाजींनी यांना उचलून पाळण्यात टाकतो म्हणे, आम्ही आता भाऊ भाऊ आमचं नाव ठेवतो. ते झालं, एकमेकांचा टोपी घालून सत्कारही केला. हे दोघं जिकडे जातील तिकडे काहीतरी कार्टूनपणा करतील हे नक्की. यांचं इकडे स्टेजवर हे सुरू होतं तर बाकी सगळी गँग कार्यक्रम संपत आला म्हणून हे बलूनचं काय करायचं, ते या बलूनला आपण आता इथेच फोडून टाकू असं सुरू होतं. कार्यक्रम संपत आला म्हणजे बलून फोडलेच पाहिजे आणि ते सगळेजण आहे यांचं बलून फोडायसाठी पण आपापसातमध्ये सुरू राहते भांडण की ह्याचं फोडायचं तसं फोडायचं. प्रत्येक वेळेस काहीतरी नवीन स्टाईल आणून बलून फोडतात. ही फोटोग्राफर दादांनी क्लिक केलेली कॅन्डिड मुमेंट. कार्यक्रम संपेपर्यंत वेळ होऊन गेला होता. सर्वांनाच भुका लागल्या. सगळ्यांनी आपापले ताटं घेऊन जेवायला बसले सर आणि मला दाखवत होते, बघा बघा हे आम्ही गुलाबजाम खातोय, हे खातोय, ते खातोय. जियाजींचं जेवण आटोपलं आणि ते ताईची अशी मस्करी करत होते, म्हणे तुझ्या हेअरस्टाईलमधली जिप्सी दे मला, मी घरी शेतात पेरतो.
ती गोष्ट सांगून दिली का आता इथं?
हे गांधरगावात जुळ्या लागतात का घरी लावायचं आहे आपल्याला.
लावून घ्या ना, याच्यातलं काढून घ्या आणि आपल्या घरी प्रयोग करा.
दोन तीन बिया पाहिजे मला फक्त. घरी लावतो.
ते खराब होऊन जाईल ना जिजाजी.
जेवण आटोपली आणि हे आमची छोटी यूट्यूबर व्लॉग शूट करत होती. तिला म्हटलं काय बोलते ऐक, आम्हालाही ऐकू दे, तर नाही, ती तिची आपापलीच बडबड करत होती. सकाळपासून बच्चे पार्टीचं सुरू होतं. आम्ही लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करो म्हणणार आहे, मग त्यांनी अशा ॲक्शन
आता वाजले रात्रीचे 11:30 आणि आता आम्ही पॅकअप करून घरी जाणार आहे. असा संपला बाळाच्या बारशाचा प्रोग्राम. व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये, तोपर्यंत thank you.